पालघर जिल्ह्यातील जव्हार हा अतिदुर्गम तालुका आधीच कुपोषणाचा शाप ठरला आहे. 8 वर्ष होऊन गेली तरी जव्हार तालुका आरोग्य व्यवस्थेपासून खूप दूर आहे. कुपोषणाचं मूळ कारण हे जरी भूक असलं तरी आज 100 खाटांचे रुग्णालय कुचकामी ठरत आहे. 100 खाटा असून 160 लोक रुग्णालयात दाखल असतात. सन 2011ला दिवंगत आमदार यांनी शासकीय पदे मंजूर केली, पण तो शासन निर्णय मात्र कागदावरच राहिला. या सगळ्या व्यवस्थेला कंटाळून जव्हार येथे 200 खाटांचे रुग्णालय मंजूर करण्यासाठी कॅप्टन विनीत मुकणे यांनी देवेंद्र फडणवीस यांकडे जव्हारसाठी 200 खाटांचे रुग्णालय मागितले. रुग्णालय मंजूर झाले, परंतु 2019 ते आजपर्यंत रुग्णालयासाठी जागा उपलब्ध नसल्याने जागेअभावी ते रुग्णालय लाल फितीत आहे. जव्हारचे राजे महेंद्रसिंग मुकणे यांनी 2019ला जागा देण्यासाठी पुढाकार घेतला आणि जिल्हाधिकारी पालघर यांना लेखी पत्राद्वारे कळवले. पण करारनामा 2023ला देताना जाचक अटी टाकल्या, ज्या शासन मान्य करू शकत नाही. हे सगळं वाचल्यावर मन सुन्न होतं. यानंतर स्वतः पुढाकार घेऊन शासनाची 13.85 एकर शासकीय जमीन शोधली, पण प्रशासन अद्यापही सुन्न आहे. ही बाब अतिशय गंभीर आहे. आज 90 कोटींचा निधी 3 वर्षांपासून येऊन पडलाय, पण प्रशासन कारण देण्यात मग्न आहे. स्वातंत्र्य होऊनही ही परिस्थिती अशी असेल आणि 2019 ते 24 पर्यंत कित्येक निष्पाप बळी गेले असतील, तर लोकशाहीमध्ये एक प्रकारचा सदोष मनुष्य अवधानाचा गुन्हा म्हणावा लागेल. अनेक रुग्ण वाचले पाहिजेत ही भावना आज प्रत्येक जव्हारकर व्यक्त करतो. आमच्या आदिवासी बांधवांच्या जीवनाचे मोल आजही शून्य आहे, हे या सरकारी अनास्थेतून दिसून येतं. आपण मूलभूत अधिकार देऊ शकत नसू तर प्रशासन कशासाठी काम करते हे कळण्याइतपत सुजाण नागरिक आपल्याकडे नाहीत का? स्वातंत्र्याची 75 वर्ष साजरी करताना आपण खरोखरच ती 75 वर्ष साजरी करण्यास पात्र आहोत का, की प्रत्येक गोष्ट झगडून भांडून आंदोलनातूनच मिळेल? लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून जाब विचारणार, पण लोकप्रतिनिधी केव्हा जागे होणार हा मोठा प्रश्न आहे. आतापर्यंत वेळेवर उपचार न मिळाल्याने दगावलेल्यांची संख्या प्रचंड वाढत आहे. याला जबाबदार कोण हा प्रश्न अधोरेखित आहे. आज पालकमंत्रींना रवींद्र चव्हाण यांनी प्रशासनाला सूचना देऊन 7 दिवसाच्या आत हा विषय मार्गी लावण्यासाठी यशस्वी प्रयत्न केला. सरकार प्रयत्नशील आहे हे जरी दिसत असलं तरी प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागते, कदाचित त्याचं फलित होईल असं म्हणण्यास हरकत नाही. जव्हार विकसित होण्यासाठी जे जे करता येईल ते सर्व करण्याची माझी तयारी आहे, असे कॅप्टन विनीत मुकणे जव्हार यांनी यावेळी सांगितले.